भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अकरा वर्षांची कारकीर्द. भारतीय जनता पार्टी तलासरी तालुका आज भाजपा कार्यालय येथे काँग्रेस सरकारने सत्तेचा वापर करून इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या काळरात्री देशावर आणीबाणीच्या नावाखाली हुकुमशाही लादली आणि स्वतंत्र भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा कालखंड सुरू झाला. या घटनेला आता पन्नास वर्ष पूर्ण झाली असली तरीही भारतीय लोकशाहीवरील तो सर्वात मोठा डाग देशवासी विसरू शकत नाहीत. तसेच विकसित भारत अमृत काळातील सेवा, सुशासन, गरीब कल्याणाकरिता मोदी सरकारचे अकरा वर्ष पूर्ण झाल्याने तलासरीत भाजपाच्या वतीनं कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेण्यात आली आणि यावेळी विनोद मेढा यांनी मार्गदर्शन करताना जिल्हा परिषद पाच आणि तालुक्यातील दहा सीट आणण्याचा पूर्ण प्रयत्न करणार. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. विविध विकास कामे आणि योजनेची माहिती देण्यात आली. या सर्व योजना अजून कशा पद्धतीनं जनतेपर्यंत पोहोचवता येतील याबाबत मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. यावेळी डहाणू विधानसभा संयोजक विनोद मेढा, नगरसेवक सुरेंद्र निकुम, ज्येष्ठ नेते बबला धोडी, ज्येष्ठ नेते विजय पवार, नगरसेवक तथा गटनेता राजेश हाडळ, आशाताई सरपंच सौ मीना ठाकरे, वैशाली पाटकर, नगरसेविका वनिता मासमार तसेच तालुक्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे उपसरपंच सुनील टोकरे यांनी सूत्रसंचालन आणि प्रस्तावना सादर केली. महेंद्र गोवारी आलेल्या मान्यवरांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानून बैठक संपन्न झाली. मंडळी, अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.
काय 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 नाटकं केली तरी साडे तेहतीस हजार मतं आपण काढली. ही काय पैशाच्या जोरावर काढली आपण मतं? याच्या पुढचा आपण विचार करा, प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण पुढे ना पुढे आहोत. दोन हजार चौदा पासून आम्ही जेव्हा बघितलं, वनगा साहेब होते तेव्हा त्यांना साडेसात हजार मतं, पास्कल साहेब जेव्हा दोन हजार चौदाला उभे राहिले आमदार केला तेव्हा त्याला साडेतेरा हजार मतं, दोन हजार एकोणीसला पास्कल साहेबांना मला वाटतं काय ते साडेसतरा हजार ते साडे चौदा हजार मतं.
त्याच्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी मतं वाढवलेलीच आहे. ही का वाढली? का इथून आदेश दिला ना वाढली असं नाही. तुम्ही तिथे कार्यकर्ते मनापासून तिथे काम करताय. आपण कार्यकर्ते सेठ सावकार नाही मिळत त्याच्यात. प्रत्येक जण गरीब कार्यकर्ता आहे, घरदार सोडून पार्टीसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे.